निफाड तालुक्यातील कारसूळ गावाला स्वच्छ सर्वेक्षण ग्रामीण 2025 अंतर्गत केंद्रीय समितीचा दौरा झाला आणि यावेळी ग्रामस्थ आणि ग्रामपंचायतीतर्फे रस्त्याच्या दुतर्फा रांगोळी काढून ढोल ताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजीत आणि मुलींनी औक्षण आणि पुष्पवृष्टी करत शाल आणि बुके देऊन समितीचे जंगी स्वागत केले. केंद्रीय पथकात संशोधन मूल्यांकन अधिकारी नासिर तडवी, नदीम तडवी, स्वच्छ भारत मिशन अभियंता सागर रोडे, पंचायत समिती अभियंता अनिल बैरागी, ग्रामपंचायत विस्तार अधिकारी प्रशांत बोरसे यांचा सहभाग होता. दौऱ्यादरम्यान पथकाने घनकचरा आणि सांडपाणी व्यवस्थापन, परिसरातील स्वच्छता, प्लास्टिक मुक्ती, ग्रामस्थांची मानसिकता आणि सहभाग या मुद्द्यावर आधारित गुणांकन केलं. स्वच्छ भारत मिशन ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत ग्रामपंचायतीची तपासणी करण्यात आली. केंद्रीय पथकाने ग्रामपंचायत कार्यालय, सार्वजनिक ठिकाणी, धार्मिक स्थळे, PM Shri, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, अंगणवाडी परिसर तसेच घनकचरा आणि सांडपाणी व्यवस्थापन, सार्वजनिक आणि वैयक्तिक शौचालय, शौचालयांचा वापर, हात धुण्याच्या सवयी, कचऱ्याचे वर्गीकरण यासह विविध मुद्द्यांवर प्रत्यक्ष पाहणी करून पडताळणी केली. या दौऱ्यात सरपंच मनीषा काजळे, उपसरपंच शामराव शंकपाळ, सदस्य देवेंद्र काजळे, स्वाती काजळे, आशा ताकाटे, ग्रामपंचायत अधिकारी गणेश शिंदे, पशुवैद्यकीय अधिकारी निलेश गडाख यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. जनता विद्यालयातील विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचा सहभाग उल्लेखनीय ठरला. NCN न्यूजसाठी तुषार झेंडफळे, पिंपळगाव बसवंत.